श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 16 एप्रिल वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे संकट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकट चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचे महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. माघ महिन्यातील येणारी संकट चतुर्थीला दुजाप्रिय संकट चतुर्थी असे म्हटले जाते. या दिवशी गणपतीच्या 32 रूपापैकी सहाव्या रूपाची पूजा केली जाते. या दिवशी जो व्यक्ती मनोभावी गणपती बाप्पाची पूजा करतो त्या व्यक्तीवर गणपतीचा आशीर्वाद हा कायम राहतो असे देखील म्हटले जाते. संकट चतुर्थी अर्थात संकट आणि अडथळे दूर करणारी अशी ही तिथी. संकट चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाच्या मनोभावी पूजा केली जाते. माघ महिन्यातील येणारी ही संकट चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते, घर परिवारातील येणारे अडथळ्यापासून मुक्ती मिळते, तसेच रखडलेले शुभकार्य पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होतो. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी गणेश तत्व हे नेहमीपेक्षा पृथ्वीवरती जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या काळात केलेली सेवा, उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार संकट चतुर्थी दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण एक सुपारीचा हा अंत्य प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, पिढ्याचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. तर असा हा एक सुपारीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक सुपारीचा अंत्यप्रभावी असा उपाय करायचा आहे. या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व आहे, कारण सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते आणि गणपती बाप्पा हे विघ्नकर्ता, नशीब आणणारे देवता आहेत. ते शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक आहे. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि धनसंपत्ती वाढत असते. तसेच ही पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांत येते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजासोबतच काही उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, जेणेकरून बाप्पाच्या कृपेने त्या उपायाचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळ आपले काम आपले खूप महत्त्वाचे काम असते, अगदी आपण 100% ते काम पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो, ते काम आपले अगदी पूर्ण होण्यासाठी समृद्धी येते, परंतु अचानक असे काहीतरी अडचणी येतात, अडथळे येतात, ते काम आपले पुन्हा अपूर्ण राहत असते. तसेच घरामध्ये सतत पैशाची आर्थिक अडचणी येत आलेले पैसे हा घरामध्ये न टिकणे किंवा पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होणे, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश न येणे, घरावर भरपूर असे कर्ज होणे, तर यासारखे आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल तर घरामध्ये आजारपण असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुले हट्टीपणा करत असेल तर यासारख्या सर्व समस्या नष्ट होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी सर्वप्रथम लवकर उठायचे आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पंचगव्य किंवा पंचामृत टाकून स्नान करायचे आहे. यानंतर आपल्याला देवघरातील देवाची पूजा करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने केला तरी चालेल. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या बाप्पाच्या महामंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना अभिषेक केलेले जे पाणी किंवा पंचामृत असणार आहे ते सर्वांनी तीर्थ म्हणून घरात घ्यायचे आहे. त्याचबरोबर बाप्पांना दुर्वा, जास्वंदीचे फुले, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, मोदक तुम्हाला अर्पण करायचा आहे. यानंतरच तुम्ही हा उपाय कधी करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला 2 सुपाऱ्या लागणार आहे. सुपारी घेताना ज्या सुपारीच्या आपण पूजेमध्ये वापरतो त्या सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. सुपारीचे 2 प्रकार असतात. एक खाण्याची सुपारी असते, ते आकाराने मोठी असते आणि पूजेची जी सुपारी असते ते तर ती आकाराने थोडी छोटी असते. म्हणून पूजेमध्ये आपण ज्या सुपाऱ्या वापरतो तर त्या 2 सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. गीतेने कोठेही किडेने कोठेही किडलेले, फाटलेले किंवा खराब झालेले अशा घेऊ नका. चांगल्या नवीन 2 सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 2 हिरव्या विलायची जी आहे तर ती तुम्हाला लागणार आहे. हिरवी विलायची देखील चांगले घ्यायची आहे, कोठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका. यानंतर ना उपाय हा देवघरासमोर करणार आहेत. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची. यानंतर आसन घ्यायचे आहे आणि आसनावरती बसायचे. सर्वप्रथम तुम्हाला त्या दोन्ही सुपाऱ्यावरती अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक केल्यानंतर त्या 2 सुपाऱ्या तुम्हाला गणपती बाप्पासमोर ठेवायच्या आहेत. ठेवताना सर्वप्रथम थोडेसे तांदूळ, ज्याला आपण अक्षदा म्हणत असतो, तर त्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ही ठेवायची आहे. दोन्ही सुपाऱ्या गणपती बाप्पासमोर ठेवायच्या. यानंतर ना त्या सुपाऱ्यापाशीच तुम्हाला ह्या ज्या दोन हिरव्या विलायच्या जी आहेत ती ठेवायच्या आहेत. यानंतर त्या सुपाऱ्यावरती हळदी कुंकू अक्षत फूल तुम्हाला अर्पण करायचे आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाच्या नामस्मरण करायचे आहे. तेथे बसून तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पाचे अथर्वशीर्षम जे आहे त्याचे पठण करायचे आहे. त्याचे फलश्रुती जे आहे तर त्यासहित पठण करायचे आहे. यानंतर गणपती बाप्पाचे संकटनाशक स्तोत्र जे आहे तर त्याचे पठण करायचे आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला गणपती बाप्पाकडे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जे काही तुमचे महत्त्वाचे काम आहे ते अपूर्ण आहे तर ते पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरामध्ये काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर या दोन सुपाऱ्या आणि या दोन हिरव्या विलायची दिवसभर तेथेच तुम्हाला ठेवायच्या आहेत. रात्रभर देखील तशाच ठेवायच्या आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचे आहे, त्या दोन सुपाऱ्या आणि त्या दोन हिरव्या विलायची ज्या आहेत त्या तुम्हाला एक लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि या तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. जे ते कोठे तुम्ही तुमचे पैसे ठेवतात तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवायचे आहेत. विलायची जी असते तर ती माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचे काम करत असते आणि सुपारी हे गणपती बाप्पाचे प्रतीक मानले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे, अडथळे दूर करणारे देवता आहेत आणि या सुपारी आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, अडथळे येणार नाहीत. तसेच घरातील दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. तर असा हा सुपारीचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहेत. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत आज शेअर केलेला आहे. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तसेच तुमच्या घरामध्ये लहान मुले असेल किंवा शिक्षण घेणारे मुले असलेच, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, मुले जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल तर हा उद्याच्या दिवशी तुम्हाला मुलांकडून ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करून घ्यायचा आहे. असे केल्याने कुशाग्र बुद्धीचे उच्च शिक्षण आणि श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे आणि ज्ञानाची देवता देखील आहे. गणपती बाप्पांना सर्वात हुशारी देवता म्हणून ओळखले जाते. तसेच या दिवशी तुम्हाला संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर एक शुद्ध तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यात थोडेसे लाल चंदन, फूल, अक्षदा टाकून चंद्राला अर्धांगी द्यायची आहेत.
असे केल्याने कुटुंबावर चंद्रदेवाची कृपा हे कायम राहते. या दिवशी ज्यांना व्रत आहे त्यांनी चंद्राची पूजा करूनही हे व्रत सोडायचे आहे, नाही तर व्रताचे फळ हे मिळत नाही. ज्यांना उपवास नाही त्यांनी चंद्राची पूजा केली तरी सुद्धा चालते. संकट चतुर्थीचे महत्त्व. गणपतीचे पूजन. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने बुद्धी, विवेक आणि यश आणि सुख प्राप्ती होते. विघ्नहर्ता म्हणून स्मरण. गणेश हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्याची उपासना केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात. उपासनेचे महत्त्व. संकष्टीच्या दिवशी उपवास केल्याने शरीर व मनाची शुद्धी होते आणि भक्ती वाढते. चंद्रदर्शन. संध्याकाळी चंद्रदर्शन करून त्याला अर्धांगी दिल्यावर उपवास पूर्ण होतो. ही एक खास पारंपरिक आहे. मागील कर्मातून मुक्त. असे मानले जाते की या दिवशी व्रत केल्याने पूर्वजन्मीचे पापातून मुक्ती मिळते. संकट चतुर्थी दिवशी करायच्या गोष्टी. एक उपाय. सकाळी स्नान करून संकल्प घ्या. दिवसभर उपवास ठेवा. काही जण पूर्ण उपवास करतात, तर काही फळाहार किंवा उपवासाचे अन्न साबुदाणा, बटाटे इत्यादी घेतात. नंबर 2, गणपतीची पूजा. गणपतीच्या मूर्तीसमोर दिवा लावा. दुर्वा, फूल, लाडू अर्पण करा. गणपतीची आरती व मंत्र जसे ओम गण गणपते नमः जप करा. संकटनाशन गणेश स्तोत्र किंवा गणपतीचे अथर्व शीर्ष पठण करणे शुभ मानले जाते. नंबर 3, चंद्रदर्शन व पूजा. संध्याकाळी चंद्रदर्शन केल्यावर पूजा करावी. चंद्राला दूध, पाणी अर्पण करून नमस्कार करावा. नंतर उपवास सोडावा. नंबर 4, कथाकथन. संकट चतुर्थीच्या दिवशी संकट व्रत कथा ऐकणे किंवा वाचणे विशेष महत्त्वाचे असते. नंबर 5, दानधर्म. गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा पैसे दान करणे पुण्यकारक मानले जाते.